गृहोपयोगी साहित्याची खरेदी करताय तर आजच आपल्या टेकिट सुपर मार्टला भेट द्या. कडधान्य, डाळी, साबण, ब्रँडेड कपडे, शूज, सायकल, कॉस्मेटिक्स हे सर्व मिळण्याचं एकमेव ठिकाण म्हणजेच टेकिट सुपर मार्ट. पाच हजाराचे भरपूर डिस्काउंट. कमीत कमी चार हजार नऊशे नव्याण्णवच्या खरेदीवर पाच किलोमीटरपर्यंत मोफत घरपोच सेवा. पत्ता पंचवटी चित्रमंदिर जवळ, तीनबत्ती रोड. संपर्क ब्याण्णव सत्त्याण्णव सत्त्याण्णव पन्नास डबल झिरो. नमस्कार, मी तेजस्विनी मगदूम. एम मराठीमध्ये आपल्या सर्वांचं स्वागत आहे. पाहूया ठळक घडामोडी. इचलकरंजी शहरात नागरिकांना मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून पूरग्रस्त नागरिकांसाठी सेंट्रल किचन आज इचलकरंजी शहरात चालू करण्यात आलं. यामध्ये नाश्ता, जेवण देण्यात येणार आहे. याची संपूर्ण जबाबदारी खासदार धैर्यशील माने यांच्या माध्यमातून जिल्हा प्रमुख रवींद्र माने यांच्यामार्फत देण्यात येते. पूरग्रस्त नागरिकांना मोठा दिलासा मिळालाय. कोल्हापूर, सांगली, सातारा जिल्ह्याला मुसळधार पाऊस पडत असल्यामुळे कृष्णा व पंचगंगा नदीला महापुराची परिस्थिती निर्माण झाली. याच अनुषंगाने इचलकरंजी शहराला दोन हजार एकोणवीस एकवीस साली महापुराचा फटका मोठ्या प्रमाणात बसला होता. यावेळी नागरिकांचे मोठे हाल झाले होते. नागरिकांना जेवण वेळेवर मिळावं यासाठी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून खासदार धैर्यशील माने यांच्या संकल्पनेतून इचलकरंजी शहरातील पूरग्रस्त नागरिकांना सेंट्रल किचन चालू करण्यात आलं. यावेळी इचलकरंजी शहरातील पूरग्रस्त जेवढे आहेत त्यांना दोन वेळचं जेवण, नाश्ता या सेंट्रल किचनच्या माध्यमातून दिलं जाणार आहे. मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांच्या माध्यमातून हा सर्व उपक्रम राबवला जातोय. जोपर्यंत पूर ओसरत नाही तोपर्यंत या नागरिकांना जेवण, चहा, नाश्ता दिला जाईल. मुख्यमंत्री यांनी दोन हजार एकोणवीस एकवीसच्या पुरामध्ये मोठी मदत शिरोळ इचलकरंजी तालुक्याला केली होती. आरोग्याच्या सुविधा तसेच शहर स्वच्छ करण्यासाठी मोठी मदत मुंबई महापालिकेने दिली होती. त्याचे श्रेय सर्व मुख्यमंत्री शिंदे यांना जातं. खासदार धैर्यशील माने यांच्या माध्यमातून सेंट्रल किचन राबवलं जातंय. तसेच रवींद्र माने, भाऊसो आवळे, उपजिल्हा प्रमुख वैशालीताई डोंगरे, युवती अध्यक्ष सलोनी शिंत्रे यांच्या हस्ते आज पूरग्रस्त नागरिकांना जेवण वाटप करण्यात आलं. एक मायेचा हात द्यायचा या पद्धतीने आपण फक्त बोलून दाखवायचे नाही तर करून दाखवायचे ही भूमिका मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची आहे.